श्री शिवाय नमस्तुभ्यं, हर हर महादेव. नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचे सर्वांचे आपल्या adhyatmik ShivPuran या चॅनलवरती. मैत्रिणींनो, आज आपण भगवान शिवशंकरांचे शिवपुराणानुसार दोन ऑक्टोंबर सर्व पितरी अमावस्येला जर तुमचे दुःख त्रास संपत नसेल तर आध्यात्मिक पुराणानुसार तसेच शिवपुराणानुसार भगवान शिवशंकरांचे सांगितलेले अतिशय महत्त्वाचे आणि साधे सोपे प्रभावशाली बारा राशीनुसार उपाय पाहणार आहोत. नंबर एक, मेष रास. मेष राशीच्या व्यक्तीचा स्वामी मंगळ आहे. तर मेष राशीच्या व्यक्तीने सर्व पितरी अमावस्येला जमीन, लाल वस्तू जसं की फळे, वस्त्र, तांब्याचे भांडे दान करावे. तसेच पितरांच्या नावाने अन्नदान करावे. न अमावस्येच्या रात्री जर तुम्ही काळ्या कुत्र्याला तेल लावलेली पोळी खाऊ घातली आणि ती पोळी कुत्र्याने खाल्ली तर या उपायामुळे तुमचे सर्व शत्रू शांत होणे सुरू होईल. अमावस्येची रात्र पितृदेवांना समर्पित असे ते म्हणून या दिवशी हनुमानाचा फोटो समोर दिवा लावून हनुमान चालिसाचा पाठ करावा. पाठ झाल्यावर दिवा घराच्या मुख्य दारावर ठेवावा. ज्यांना कालसर्पदोष असेल त्या व्यक्तींनी अमावस्येच्या दिवशी एखाद्या योग्य ब्राह्मणाला घरी बोलावून घरात शिवपूजन व हवन केले पाहिजे. अमावस्येच्या दिवशी तुम्ही दूध आणि तांदळाचे दान अवश्य करा. यामुळे तुम्हाला आर्थिक त्रासातून मुक्ती मिळेल. काही कारणाने जर पित्र तुमच्यावर नाराज असतील तर त्यांनी नाराजी दूर होईल. नंबर दोन, वृषभ रास. वृषभ राशीचा स्वामी शुक्र आहे. तर वृषभ राशीच्या व्यक्तीने सर्व पितरी अमावस्येला पांढरी गाय, तांदूळ, खीर, दूध दान करावे. तसेच मुलींना खीर खायला द्या आणि पांढरे वस्त्र दान करा. अमावस्येला काळ्या तिळाचे दान अवश्य करा. त्यामुळे पितृदोष दूर होतो आणि तुमच्यावर कृपा राहते. त्यामुळे तुम्ही जीवनात प्रगती करता. तुम्ही काळे तीळ मंदिरातही दान करू शकता. पितृदोषातून मुक्ती मिळवण्यासाठी तुम्ही या काळात रोज गायीला चारा देऊ शकता. असे म्हटले जाते की या काळात मनापासून गायीला चारा दिल्याने देवी देवतांचा आशीर्वाद तर प्राप्त होतोच, शिवाय श्राद्ध विधीचे पूर्ण फळ मिळते. अमावस्येला आपल्या मुख्य प्रवेशद्वाराच्या उंबरठ्याची पूजा करावी. उंबरठ्याला हळदीचे लेपन करावे किंवा उंबरठ्यावर हळदीच्या पेस्टने स्वस्तिक काढावे. उंबरठा फुलांनी रांगोळीने सुशोभित करावा. अमावस्येच्या रात्री पाच लाल फुले आणि पाच प्रज्वलित केलेले दिवे वाहत्या नदीच्या पाण्यात सोडल्याने धनप्राप्तीचे प्रबळ योग बनतात. मिथुन रास. मिथुन राशीचा स्वामी बुध आहे. तर मिथुन राशीच्या लोकांनी सर्व पितरी अमावस्येला आवळा, द्राक्षे, मूगडाळ, मुगाचे दान करावे. तसेच पक्ष्यांना बाजरी खायला द्यावी. अमावस्येला पिंपळाच्या झाडाखाली तेलाचा दिवा लावणे शुभ मानले जाते.
दिवा लावताना त्यात दोन लवंगा टाका. यानंतर पिंपळाच्या झाडाची प्रदक्षिणा करताना ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करावा. यामुळे पितृदोष दूर होतो. कुत्र्याला पोळी खायला द्या. अमावस्येच्या दिवशी कुत्र्याला पोळी खाऊ खूप शुभ मानले जाते. असे म्हटले जाते की या दिवशी काळ्या कुत्र्याला पोळी खाऊ घातल्याने रोग दूर होतात आणि जीवनात संकटेही नाहीसे होतात. अमावस्येच्या दिवशी सकाळी लवकर स्नान करून शिवमंदिरात जाऊन एक लोटा जल, दूध, दही, तांदूळ, केळी, फुले व बेलपत्र मनोभावे अर्पण करा. असे केल्याने भोलेबाबा मनोकामना पूर्ण करतात. त्याचबरोबर शत्रूंचा तुमच्यापासून प्रभा पराभवसुद्धा यामुळे होतो. अमावस्येच्या दिवशी मंदिरात पिंपळाची झाडे लावल्याने पितृदोष दूर होतो आणि पितृ आपल्या वंशजांना आशीर्वाद देतात. याशिवाय या दिवशी पिंपळाची पूजा करून त्यांची काळजी घेण्याचा संकल्प केल्यास निश्चित नोकरी मिळते आणि व्यवसायातील समस्या दूर होतात. नंबर चार, कर्क रास. कर्क राशीचे स्वामी चंद्र आहे. तर कर्क राशीच्या व्यक्तीने सर्व पितृ अमावस्येला नारळ, भात आणि जव दान करावे. तसेच चारशे ग्रॅम अख्खे बदाम वाहत्या पाण्यात बुडवा आणि गरीब आणि गरजूंना खायला द्या. अमावस्येला गहू याचे दान करणे महत्त्वाचे मानले जाते. या दिवशी गहू आणि तांदळाचे दान केल्याने तुमच्यावर पित्रासह सूर्यदेवाची कृपा आशीर्वाद सुद्धा प्राप्त होते अशी मान्यता आहे. तसेच घरात सुख, शांती, समृद्धी येते. अमावस्येला आपल्या पूर्वजांचा आशीर्वाद मिळवण्यासाठी तुम्ही तुमच्या सोयीनुसार आणि इच्छेनुसार गरिबांना अन्नदान करू शकता. या दिवशी अन्नदान करणे हेही अतिशय शुभ मानले जाते. अन्नदानासोबतच तुम्ही काही पैसे देखील दान करू शकता. ज्योतिषशास्त्रानुसार सर्व पित्री अमावस्येला अन्नदान आणि पैसे दान केल्याने व्यक्तीला पूर्वजांचा म्हणजेच आपल्या पितरांचा आशीर्वाद प्राप्त होतो असे मानले जाते. अमावस्येला लावण्यात येणारा दिवा कायम तिळाचा किंवा मोहरीच्या तेलाचा लावावा. पूजा करताना अन्नपूर्णा देवीला स्मरण करावे. सकाळी आणि संध्याकाळी ही पूजा करावी. अमावस्येचा दिवस घरातील जाळ्या साफसफाई करण्यासाठी चांगला मानला जातो. घरातील निगेटिव्हिटी निघून जाते, घरातून बाहेर फेकली जाते. नंबर पाच, सिंह रास. सिंह राशीचे चिन्ह सिंह. सिंह राशीचा स्वामी सूर्य आहे. त्यामुळे सिंह राशीच्या लोकांसाठी सर्व पितृ अमावस्येला सोने, खजूर, अन्नदान, धान्य दान करणे उत्तम मानले जाते. तसेच या दिवशी पितरांच्या नावाने श्राद्ध आणि तर्पण विशेष करून करावे. अमावस्येला आपल्या मुख्य प्रवेशद्वाराच्या उंबरठ्याची पूजा करावी. उंबरठ्याला हळदीचे लेपन करावे.
किंवा उंबरठ्यावर हळदीच्या पेस्टने स्वस्तिक काढावे. उंबरठा फुलांनी रांगोळीने सुशोभित करावा. अमावस्येच्या दिवशी नदी किंवा तलावातील माशांना विशेष करून पिठाच्या गोळी खाऊ घालावी, खूप शुभ मानले जाते. तसेच पाच दिवे आणि पाच फुले प्रवाहित केल्याने पितरांचा आशीर्वाद मिळतो आणि जीवनात जीवनात सुख समृद्धी प्राप्त होते. ज्यांना कालसर्पदोष असेल त्या व्यक्तीने अमावस्येच्या दिवशी एखाद्या योग्य ब्राह्मणाला घरी बोलावून घरात भगवान शिवशंकरांची पूजा व हवन केले पाहिजे. यामुळे घरातील काळसर्पदोष दूर होतो. अमावस्येच्या रात्री पितृदेवांना समर्पित असते, म्हणून या दिवशी हनुमानाच्या फोटोसमोर दिवा लावून हनुमान चालिसाचा पाठ करावा. पाठ झाल्यावर देव दिवा घराच्या मुख्य दरवाजावर ठेवावा. अमावस्येच्या दिवशी रात्री जर तुम्ही काळ्या कुत्र्याला तेल लावलेली पोळी खाऊ घातली आणि ती पोळी कुत्र्याने खाल्ली तर या उपायामुळे तुमचे सर्व शत्रू शांत होणे सुरू होतील. तसेच तुम्हाला काळा कुत्रा नाही मिळाला तर हे काळा गाईला सुद्धा खाऊ घालू शकता. नंबर सहा, कन्या रास. कन्या राशीचा स्वामी बुध आहे, त्यामुळे कन्या राशीच्या लोकांनी सर्व पितरी अमावस्येला गोड आवळा, मूगडाळ, द्राक्षे आणि हिरवे वस्त्र दान करणे शुभ मानले जाते. तसेच पितरांच्या नावाने गरीब आणि गरजू लोकांना विशेष करून अन्नदान करावे आणि त्यांना दक्षिणासुद्धा द्यावा. सर्व पितरी अमावस्येला भगवान शंकरांची पूजा केली जाते. त्याचबरोबर अमावस्येला पितरांना शांत करण्यासाठी अनेक उपाय केले जातात. हे उपाय केल्यानंतर तुम्हाला पितरांचा आशीर्वाद मिळतो आणि पितर आपल्या वंशजांना जीवनामध्ये प्रगती करण्यासाठी आशीर्वाद देतात. अमावस्येला न चुकता काळ्या कुत्र्याला गोड पोळी खायला द्या. असे केल्याने भगवान भोलेनाथ प्रसन्न होतात. या दिवशी जर काळे कुत्रे दिसले नाही तर कोणत्याही कुत्र्याला गोड पोळी खायला द्या. हा उपाय केल्याने कुंडलीतील शनी आणि राहू केतू दोष दूर होतात. अमावस्येच्या दिवशी संध्याकाळी घराच्या ईशान्य कोपऱ्यात गाईच्या तुपाचा दिवा लावा आणि त्याच्या वातीमध्ये कापसाऐवजी लाल रंगाचा कलावा म्हणजे धागा वापरा आणि त्यात थोडे केशर घाला. असे मानले जाते की हा उपाय केल्याने देवी लक्ष्मी घरात सदैव वास करते आणि पैशाची कमतरता चणचण दूर होते. अमावस्येला दूध, तूप, दही आणि आवळा यांचे दान करणे शुभ मानले जाते. या दिवशी आवळा, दूध, तूप आणि दही या सह काही विशेष वस्तूंचे दान तुम्ही करू शकता. या गोष्टीचे दान केल्याने आर्थिक अडचणी दूर होतात आणि तुम्हाला आर्थिक लाभ मिळतो अशी मान्यता आहे. सात, तुळा रास. शुक्र हा तुळ राशीचा स्वामी आहे, त्यामुळे सर्व पितरी अमावस्येला तुळ राशीच्या लोकांनी पांढरे वस्त्र, फळे, मिठाई, तांदूळ आणि दुधापासून बनवलेली खीर खायला यासारख्या शुभ्र वस्तूचे दान करावे. तसेच मुंग्यालाही साखर मिश्रित पीठ खायला घाला. सर्व पितरी अमावस्येला घरात विशेष करून दीपप्रज्वलन करावे. मनोभावे विशेष करून पूजा करावी.
अमावस्येच्या दिवशी तुम्ही भगवान शिव आणि पार्वतीची मनोभावे विशेष करून पूजा करावी. यामुळे भगवान शंकरांची कृपा तुमच्यावर राहते. या दिवशी भगवान शिव आणि पार्वतीला शंख, सिंदूर, नारळ आणि धोत्रेचे फूल, जास्वंदीचे फूल मनोभावे अर्पण करावे. अमावस्येला लावण्यात येणारा दिवा हा कायम तिळाच्या किंवा मोहरीच्या तेलाचा प्रज्वलित करावा. पूजा करताना अन्नपूर्णा देवीला मनोभावे स्मरण करावे. सकाळी आणि संध्याकाळी ही पूजा करावी. या अमावस्येला भगवान शंकराची पूजा केली जाते. त्याचबरोबर अमावस्येला पितरांना शांत करण्यासाठी अनेक उपाय केले जातात. हे उपाय केल्यानंतर तुम्हाला पितरांचे आशीर्वाद मिळतात, जीवनात प्रगती होते. आठ. वृश्चिक रास. वृश्चिक राशीचा स्वामी हा मंगळ आहे. तर सर्व पितरी अमावस्येला वृश्चिक राशीच्या लोकांनी दक्षिणा सोबत मा लाल मसूर, लाल वस्त्र आणि गुळ दान करावा. यासोबत पितरांच्या नावाने पाच गरीब लोकांना दोन रंगीत ब्लँकेट किंवा उबदार कपडे दान करावेत. वारंवार दुर्घटना, अपघात, संकट येत असेल किंवा शरीराला व्याधी होत असल्यास अमावस्येला मुंग्यांच्या वारुळावर एक पाव किलो गूळ अर्पण करावे, चढवावे. मुंग्यांच्या वारुळावर विष्ठा, मूत्र त्याग करावे किंवा पाणी टाकणे टाळावे. अमावस्येला दारावर तसेच घरामध्ये आलेल्या पाहुण्याला, भिकाऱ्याला रिकाम्या हाताने पाठवू नये. त्याला यथाशक्ती भोजन आणि काही गोड वस्तू दान करावी. याने वैवाहिक जीवनात मधुरता येते. लग्न होत नसल्यास मुलींसाठी तर हा चमत्कारिक उपाय आहे. अमावस्येला कटू वचन बोलणे विशेष करून टाळावे. मनामध्ये शांतता आणि सकारात्मकता ठेवावी. अमावस्येच्या रात्री पाच लाल फुले आणि पाच प्रज्वलित केलेले दिवे वाहत्या नदीच्या प्रवाहात सोडावे. यामुळे धनप्राप्तीचे प्रबळ योग बनून येतात. नऊ. धनुरास. धनुराशीच्या व्यक्तीचा स्वामी गुरु आहे. तर धनुराशीच्या लोकांनी सर्व पितरी अमावस्येला त्यावर रामाचे नाव लिहिलेले कापड, धार्मिक पुस्तके आणि टॉवेल दान करावे. तसेच काही तीर्थक्षेत्रातील गरिबांना अन्न पुरवावे. सूर्यास्तापूर्वी पूजेच्या ठिकाणी आणि मुख्य दरवाजावर पिठाचे दिवे करून त्यामध्ये तिळाचे तेल टाकून ते दिवे प्रज्वलित करावे आणि हा दिवा दरवाजाजवळ श्री शिवाय नमस्तुभ्यम किंवा भगवान शिवाचा महामृत्युंजय मंत्राचा जप करत ताटात मिठाई, फळे, तांदूळ किंवा पिठाचा दिवा ठेवा. हे दिवे शिवमंदिरात ठेव देखील ठेवायला हवे. शक्य नसल्यास दे दरवाजात ठेवावे. यामुळे जी जीवनातील जी दुःखे, संकटे आहेत ते सर्व दूर होतात. सर्व पितरी अमावस्येला तुम्ही भगवान शिव आणि पार्वतीची पूजा अवश्य करावी. यामुळे तुमच्यावर शिवकृपा राहील. या दिवशी भगवान शिव आणि माता पार्वतीला कुंकू, शंख, नारळ आणि जास्वंदीचे फूल मनोभावे अर्पण करावे. या दिवशी सकाळी पितरांसाठी दक्षिण दिशेला चौमुखी असलेला तेलाचा दिवा लावावा. हा दिवा पितरांचे मार्ग प्रकाशित करतात आणि तुम्हाला तुमचे पूर्वज जीवन सुखमय हो असा आशीर्वाद प्राप्त करून देतात. दहा. मकर रास. मकर राशीचा स्वामी शनिदेव आहे. तर सर्व पितरी अमावस्येला मकर राशीच्या लोकांनी तिळाचे तेल, काळे तीळ आणि चहापत्ती याचे दान करावे.
तसेच अंध मुले किंवा वडीलधाऱ्यांनी शनी मंदिरात पितरांच्या नावाने भोजन दान करावे. सर्व पितरी अमावस्या दिवशी भगवान शिवाची पूजा देखील खूप फलदायी मानली जाते. अमावस्येला भगवान शिवाची आराधना करावी. शिवलिंगाला बेलपत्र, दूध, दह्याने अभिषेक करा आणि ओम नमः शिवाय किंवा श्री शिवाय नमस्तुभ्यम या मंत्राचा जप करा. अमावस्याच्या दिवशी सव्वा ग्रॅम काळे उडीद, सव्वा ग्रॅम काळे तीळ आणि अकरा, एकवीस, एक्कावन्न यापैकी कोणत्याही यथाशक्ती रुपये आणि सव्वा मीटर काळ्या कपड्यात बांधून भगवान भोलेनाथाच्या शिवलिंगावर मनोभावे अर्पण करावे. असे केल्याने कुंडलीतील अनेक दोष दूर होतात आणि जीवनातील सर्व संकटे आणि अडथळे दूर होतात, अशी विशेष करून धार्मिक मान्यता आहे. अमावस्याच्या दिवशी पाण्यात अख्खं मीठ घालून त्या पाण्याने सर्व घर पुसून घ्यावे. असे केल्याने घरातील नकारात्मक ऊर्जा, वाईट बाधा दूर होते आणि घरात घरात सकारात्मक ऊर्जा प्रवेश करून सुख, समृद्धी आणि शांती येते. घरात धूप जाळावे. घरात दुपारी बारा ते चारच्या दरम्यान मोहरीच्या तेलाचा दिवा दक्षिणेकडे तोंड करून लावावा. यामुळे पितरांना मुक्ती मिळते. पिंपळाच्या झाडाला तीळ मिश्रित दूध आणि जल समर्पित करून सात प्रदक्षिणा कराव्यात आणि दक्षिणमुखी दिवा लावावा. यामुळे पितरांची मुक्ती मिळते. नंबर अकरा, कुंभरास. कुंभ राशीच्या व्यक्तीचा स्वामी शनिदेव आहे. तर सर्व पितरी अमावस्येला कुंभ राशीच्या लोकांनी तिळाचे तेल, काळे तीळ आणि तेलापासून बनवलेल्या वस्तूंचे दान करावे. तसेच अकरा श्रीफळ म्हणजे नारळ घ्या आणि जर तुम्हाला तुमच्या पूर्वजांची नावे आठवत असतील तर त्यांची नावे घ्या आणि त्या वाहत्या पाण्यात एक एक करून प्रवाहित करा. जर तुम्हाला नावे माहीत आठवत नसतील तर तुमच्या कुटुंबातील सर्व पूर्वजांचे स्मरण करताना त्या नारळाला वाहत्या पाण्यात मनोभावे प्रवाहित करून द्या. एक कणकेचा दिवा करून त्यात तिळाचे किंवा राईचे तेल घालून तो दिवा पिंपळाच्या झाडाखाली लावा व आपल्या पितरांना सद्गती, मोक्ष मिळावी यासाठी प्रार्थना करावी. हा उपाय फक्त रविवार सोडून इतर कुठल्याही वाराला करावा. पिंडदानाला अमावस्या दिवशी विशेष महत्त्व आहे. काही कारणाने जर तुम्ही पितरांचे पिंडदान केले नसेल किंवा केले असेल तरीसुद्धा सोमवती अमावस्येला पिंडदान अवश्य करावे. त्यामुळे पितरांची अतृप्त आत्मा संतुष्ट होतील. अमावस्याच्या दिवशी तुम्ही दूध आणि तांदळाचे दान अवश्य करा. त्यामुळे तुम्हाला आर्थिक त्रासातून मुक्ती मिळेल. काही कारणाने जर पितृ तुमच्यावर नाराज असतील तर त्यांची नाराजी दूर होईल. अमावस्येला काळ्या तिळाचे दान अवश्य करा. त्यामुळे पितृदोष दूर होतो आणि तुमच्यावर कृपा राहते. त्यामुळे तुम्ही जीवनात प्रगती करता. तुम्ही काळे तीळ मंदिरातही दान करू शकता. नंबर बारा, मीनरास. मीनराशीच्या व्यक्तीचा स्वामी बृहस्पती आहे. त्यामुळे मीनराशीचे लोक सर्व पितरी अमावस्येला गीता, रामायण, पिवळ्या रंगाची मिठाई आणि कपडे यासारखे धार्मिक ग्रंथ दान करू शकता.
तसेच दूध आणि सुक्या मेव्यापासून बनवलेले खाद्यपदार्थ गरीब आणि गरजू व्यक्तींना दान करा. असे मानले जाते की अमावस्येला काळे तीळ पितरांना अर्पण केल्याने मोक्ष प्राप्त होते, कारण तीळ हे पितरांचे प्रतीक मानले जातात आणि भगवान शिवशंकरांच्या घामापासून बनवलेले आहे, त्यामुळे तर तिळाला खूप महत्त्व आहे. अशा स्थितीत स्नान करून गंगा नदीत काळे तीळ सोडल्याने आपल्या पूर्वजांच्या आत्म्याला शांती मिळते, तसेच ते आनंदी होऊन आपल्या वंशजांचा चांगला आशीर्वाद देतात. अमावस्येच्या दिवशी सुके नारळ नदीत आणि वाहत्या पाण्यात प्रवाहित करावे. असे केल्याने तुम्ही कालसर्पदोषापासून देखील मुक्त होऊ शकता. पितृदोषापासून मुक्ती मिळवण्यासाठी तुम्ही ही या काळात रोज गायीला चारा देऊ शकता. यामुळे पितरांचा आशीर्वाद प्राप्त होतो. पितृदोषातून मुक्ती मिळवण्यासाठी तुम्ही रोज सकाळी आणि संध्याकाळी दक्षिणेकडे तोंड करून पितृस्तोत्राचे पठण करून एक दिवा प्रज्वलित करावा आणि मनोभावे प्रार्थना करावे. यामुळे पितृ मोक्ष प्राप्त होईल, आपल्या वंशजांना चांगला आशीर्वाद देतात. तर मैत्रिणींनो, आपल्याला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर कमेंट बॉक्समध्ये हर हर महादेव ओम पितृदेवाय नमः टाईप करा आणि लाईकसुद्धा करा. आपल्या चॅनलवर नवीन असाल तर असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी सबस्क्राईब करा. हर हर महादेव, ओम नमः शिवाय. धन्यवाद.